भांडूपमध्ये कॅशने भरलेली व्हॅन पोलिसांच्या ताब्यात. राज्यात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. त्यात लोकसभा निवडणूक असल्यामुळे सर्वत्र नाकाबंदी आणि पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात केला जात आहे. काल मध्यरात्रीच्या सुमारास नाकाबंदीमध्ये भांडूप येथील सोनापूर विभागात एक एटीएम कॅश डिपॉझिट करणारी गाडी ही नाकाबंदीमध्ये इलेक्शन अधिकाऱ्यांकडून पकडली आहे. त्या गाडीमध्ये तब्बल तीन करोड रुपयांची रक्कमही पकडण्यात आली. भांडूप पोलीस आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आणि इलेक्शन अधिकारी यांची पुढील चौकशी करीत आहेत. नक्की ही रक्कम कोणाची आहे? भांडूप पोलिसांनी त्या गाडीतील रक्कम आणि गाडी चालक आणि गाडीमधील असलेला सिक्युरिटी गार्ड याला ताब्यात घेऊन पुढील चौकशी करीत आहेत.
मला प्राप्त झालेली माहिती निश्चितच बरोबर आहे. भांडूप पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्युअर व्हॅल्यू नावाच्या कंपनीचे ए टी एमचे ए टी एममध्ये रक्कम जमा करणारी व्हॅन रोज रात्री रवाना होत असते. सदरची व्हॅन ही घाटकोपरपर्यंत, मानपूरपर्यंत जात असते. सम त्या त्या ठिकाणच्या ए टी एममध्ये ती कॅश जमा करत असते. त्याच दरम्यान निवडणूक आयोगाची एस एस टी टीम भा भांडूपच्या हद्दीतील सोनापूर जंक्शनवर कार्यरत होती. तर त्यांना त्या व्हॅनचा संशय आल्याने त्यांनी ती व्हॅन व्हॅनला ताब ताब्यात घेतलं आणि कागदपत्रांची पडताळणी केली असता त्यांना त्यामध्ये कमतरता भासली, म्हणून त्यांनी पंचनाम्यासाठी सदरची व्हॅन भांडूप पोलीस स्टेशनला ते घेऊन आले. त्यानंतर सदर व्हॅनमधील कॅशचा पंचनामा करण्यात आला. दरम्यानच्या काळात निवडणूक आयोगाच्या नोडल अधिकाऱ्यांनी आय टीच्या टीमला कळवल्यामुळे आय टीची टीमही भांडूप पोलीस स्टेशनला आली. सद्यस्थितीमध्ये म्हणजे आय टीची टीम, एस एस टी आणि भांडूप पोलिसांनी चौकशी केली असता सदरची कॅश ही बँकेचीच असल्याचं प्राथमिक चौकशीत दिसून येत आहे. त्यापुढील चौकशी चालू आहे. सदर सदरची कॅश ही एकूण दोन कोटी पंचवीस लाख तीन हजार पाचशे रुपयाची आढळून आलेली आहे. पुढील चौकशी आमची पुढील चौकशी Bhandup police station, S S T आणि I T team करत आहे. आतापर्यंत चौकशी तरी अधिकृत आहे असं निष्पन्न होत आहे. पुढील अधिक चौकशी करून आपणाला माहिती देऊ.
Bureau report, Bhandup, Panvel Varta news.